महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आज भाऊबीज आहे आणि या भाऊबीजीच्या निमित्ताने माझ्या बायकोने मानलेल्या एका सख्या म्हणजे एका भावाची, माझ्या मित्राची, प्रदीप देडकरची स्टोरी आणि ज्या मनशक्ती केंद्रामध्ये आम्ही आध्यात्मिक कुटुंब मानायचो आम्ही सगळ्यांना, आणि माझा सख्खा भाऊ श्याम जोशी यांची स्टोरी तुम्हाला मी सांगतोय. शॉर्ट स्टोरी मी सांगणार. आपले जेव्हा मतभेद होतात कोणत्याही कारणामुळे, पैशांमुळे, मत्सर, द्वेष, तर आपण ते कसे सोडवायला पाहिजे, याचे काही नियम आहेत, संकेत आहेत, कायदे कानून आहेत, काही सामाजिक चालीरीती आहेत. परंतु जेव्हा लवासा फेम अनिरुद्ध देशपांडे याचा एक कोटी रुपयाचा प्रोजेक्ट मी नाकारला, त्यानंतर प्रदीप देडकरला माझ्यापासून फोडलं गेलं आणि मग त्याच्यानंतर देशपांडे, मनशक्ती, आर आर पाटलाचा पी ए कोळेकर, प्रदीप माझा भाऊ, हे सगळ्यांनी शरद पवारांशी संपर्क केला, त्यांची सल्लामसलत केली आणि असं ठरलं की भास्कर जोशींपासून त्यांच्या मिसेसला तोडायचं, कारण भास्कर जोशीची ताकद तिची बायको आहे. म्हणजे आता हे त्यांचं परसेप्शन होतं. माझ्या माझं लग्न झालं एकोणीसशे नव्याण्णवला, मी त्याच्या अगोदरपासून संघर्ष करतोय माझ्या लाईफमध्ये, पण खैर त्यांची ती मतं झाली होती. आणि प्रदीप आमच्या घरातल्यासारखा माणूस आहे एकदम, म्हणजे त्याला मी लहान भावासारखं वागवलं आहे. तर ह्याने असं ठरवलं की मनश मनीषा जी आहे तिची मानसिकता, तिचे दोष, तिचे स्वभाव ह्याची माहिती गोळा करायची. म्हणजे बघा, महाराष्ट्राच्या राजकारणाचा सगळ्यात मोठा माणूस शरद पवार एका स्त्रीबद्दल माहिती गोळा करतोय, मनशक्ती एका स्त्रीबद्दल माहिती गोळा करते, माझा सख्खा भाऊ आणि प्रदीप देडकर. मग आम्ही एका घरामध्ये एका रूममध्ये झोपतो की नाही, मग मनीषाला मी कसा मानसिक छळ करतो, ती मला कसा शारीरिक छळ करते, मग आमच्या सवयी कशा आहेत, मग आमचं खाणंपिणं काय, मग उठणं बसणं काय, मग तिचा गर्भपात झाला की नाही, ते लग्नाच्या अगोदरपासून राहत होते की नाही, सगळी माहिती. माझे प्रश्न तुम्हाला फडणवीस असे आहेत, म्हणजे त्यांनी काय काय गोष्टी सांगितल्या आमच्याबद्दल ह्या मी सगळ्या तपशीलवार बोलणार नाही. ती गरज पडली तर मनीषा कधीतरी सांगेल, कारण हे प्रश्न तिने जाऊन प्रदीपला विचारले तर प्रदीपच्या घरच्या लोकांनी, तिच्या आईनी, बहिणीने, सगळ्यांनी प्रदीपच्या तिच्यावर हल्ला केला, तिला हाकलून दिलं.
पुढे महिला आयोगात हा विषय नेला विजया रहाटकर, जे आता केंद्रात आहेत, त्या राज्यामध्ये होतात. तर प्रदीप धेडकर त्यांचा मित्र आहे, त्यांच्या मित्र त्याच्या नवऱ्याचा, त्यामुळे त्यामुळे त्यांनी प्रदीपला वाचवलं. प्रदीपने हे सगळं माझ्या भावाला, बहिणीला सगळ्यांना सांगितलं आमच्याबद्दल, सगळ्यांना सांगितलं की या दोघांचे लैंगिक संबंध कसे आहेत, हे दोघं एकत्र कसे राहतात, यांचं कॅरेक्टर, भास्कर जोशींचे इतर बायकांचे संबंध कसे आहेत, भास्कर जोशींनी आपल्या बायकोला कसं फसवलं आहे, बायकोने भास्कर जोशींना कसं फसवलं आहे. बरं, मनशक्तीने व्यवस्थित माहिती गोळा केली. बघा गंमत बघा, मनशक्तीमध्ये असताना मी एकाही स्त्रीची माहिती गोळा केली नाही. मी प्रदीपच्या बायकोबद्दल असं काही माहिती गोळा केली नाही. मी शरद पवारांच्या कोणत्या कुटुंबीय माहिती गोळा केली नाही. आजही शरद पवारांच्या मुलीला काय काय लोक बोलतात, मी एकही अशी भाषा वापरत नाही. पण मग मनीषाला अडकवायचं कसं? मग त्यांनी अक्कलकोटच्या केसमध्ये ट्रॅप लावला, मग तिचा छळ केला, मग तिला हॉटेलमध्ये बोलवलं की शरद पवार साहेब आता आपल्याला सोडणार नाहीत, मी तर भास्कर जोशीला सोडलं आहे, त्याचं काही खरं नाही, आता तू त्यांना घटस्फोट दे, मग तुला आम्ही संरक्षण देऊ, नाही तर तुझं चारित्र्य वगैरे सगळं बरबाद. आणि मग तिचं चारित्र्य हनन कसं केलं, तिची रोजीरोटी कशी केली, मग तिचे कपडे, उठणं बसणं, खाणं पिणं, तिच्या सवयी, मग तिचे सायकोलॉजिकल प्रॉब्लेम काय आहेत, मग भास्कर जोशींचे नातेवाईकांनी काय सांगितलं, मग मनीषा जोशींच्या नातेवाईकांनी काय सांगितलं, म्हणजे एका स्त्रीबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती असं त्यांना वाटतं जी खरी माहिती आहे, अशी गोळा केली. आता माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुम्ही आहात, तर तुम्हाला हे मान्य आहे का? तुम्ही तर चारित्र्य वगैरे मान मानता ना सगळ्या गोष्टी, नाही का? जेव्हा बी जी कोळसे पाटलांनी सांगितलं की आर एस एसच्या बायका झोपतात वगैरे, त्याला मी ऑब्जेक्शन घेतलं, कारण मला हे मान्य नाही आहे तत्वतः. कधीच कोणाच्या वैयक्तिक ह्याच्यात जायला नाही पाहिजे. तुमच्या मिसेसबद्दल लोकांनी ट्रोलिंग केलं, तेही मला मान्य नाही आहे. तत्वतः आपण एक स्टँड घेतला पाहिजे ना. समजा माझ्या बायकोला माझ्याबद्दल ऑब्जेक्शन असेल किंवा मला असेल तर आम्ही घटस्फोट घेऊ किंवा आम्ही सेपरेट होऊ. It's none of your business ना. पुढे शरद पवार माझ्या मिसेसला काय बोलले, बरं माझी मिसेस तिच्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी जेव्हा नेत्यांना भेटतीये तर सूर्यकांता पाटील बाई म्हणतात तुम्ही तुमच्या बायकोला नेत्यांकडे कशाला पाठवता? जेव्हा नितीन गडकरीकडे माझी बायको गेली तर ते म्हणतात की तुमच्यासारखी सुंदरबाई सिद्धाराम म्हेत्रेकडे कशाला गेली, माझ्याकडे का नाही आली? म्हणजे तुम्हाला मी अशा गोष्टी सांगू शकतो. अविनाश सुभेदार, संजय नहार, राजाभाऊ रायकर, मी आमचं कसं बारकाईने ऑब्झर्वेशन, आम्हाला एकदम अंडर स्कॅनर ठेवलं होतं रडारवर, की कसे वागतात, कसे बोलतात, यांचं खाणंपिणं काय आहे, यांच्या सवयी काय आहेत.
भास्कर जोशींची बायको त्यांना सोडून गेली का? ती वारंवार माहेरी का जाते? मग भास्कर जोशी तिकडे जाऊन का राहतात? भास्कर जोशी त्यांच्या सासऱ्यांचा काय वाद आहे? सगळी माहिती राजकीय लोक, बिझनेसमन, मनशक्तीने गोळा केली. माझं तुम्हाला असं म्हणणं आहे की हे बरोबर आहे का? तत्वतः बरोबर आहे का? गोपीनाथ मुंडेंच्याबद्दल ज्या काही गोष्टी आल्या त्याच्यात मी असं सांगितलं की तुम्हाला ऑब्जेक्शन असेल तुम्ही केस करा. पण आज पत्रकार म्हणजे मनाची लोकांची विकृती काय लेवलला गेली बघा. धनंजय मुंडेंच्याबद्दल सुरेश धसपासून अनेक लोक काय काय बोलतात, त्यांची बायको अगोदरची बोलते आणि ह्याला मीडियामध्ये प्रसिद्धी दिली जाते. कशासाठी? अडवाणीच्या जावयाचा जेव्हा घटस्फोट झाला तेव्हा तिने वाटते त्या गोष्टी सांगितल्या, मीडियाने पब्लिसिटी दिली नाही, तो काळही वेगळा होता. आज त्या एकनाथ खडसेंच्या जावयाबद्दल काय काय गोष्टी बाहेर आल्या, कशासाठी? केस चालू आहे ना कोर्टामध्ये, त्याचा मीडियाशी काय संबंध आहे? पण चारित्र्याचा चिखल करायचा आणि त्याला किल करायचं, सोशली मॉरली किल करायचं, त्याला अनैतिक ठरवायचं, त्याला गुन्हेगार ठरवायचं, हे हे सगळं झालेलं आहे. माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की आता दोन हजार पंचवीस आहे, मी जगलो वाचलो, मी उद्या मरेन, तो जो काय व्हाईल तो होईल. आता कोणालाही वाटलं होतं की असा काही सोशल मीडियाचा काळ येईल, सगळं होईल वगैरे, का सगळा आवाज दाबला गेला, खतम केला आम्हाला सगळं. ह्याच्यामध्ये तिचा सख्खा भाऊ शैलेश चांदसकर यांनी तर काय काय धंदे केले आमच्याविरुद्ध, काय काय गोष्टी आमच्याबद्दल सांगितलेल्या आहेत. परत तिचा दुसरा भाऊ, परत माझे भाऊजी, माझा मोठा भाऊ, हे सगळ्यांना आमच्या घरात काय चालतंय सगळं माहिती आहे. आता बोला, म्हणजे आम्ही एकत्र बेडरूममध्ये झोपतो की नाही? म्हणजे हल्ला बोल नावाचा एक चित्रपट होता अजय देवगणचा, त्याच्यात तो एका नेत्याच्या मुलांनी केलेल्या मर्डरविरुद्ध साक्ष देतो कोर्टात. तर त्याच्यात विद्या बालन आणि तो नवरा बायको असतात, तर एकत्र बेडरूममध्ये झोपतात की नाही त्याची माहिती काढतात ते नेते लोक. हे बघा, ही जी सायकी आहे ना खाजगी माहिती गोळा करायची, तुमचे भाजपचे लोक पण अशी माहिती गोळा करतात. पंधरा डिसेंबर दोन हजार नऊला हल्ला झाला ना, तर बापू घडामोडे वगैरे लोक म्हणजे विचारते की ह्या माणसासोबत कशाला राहता, हा काय तुम्हाला सुख देत नाही. ही भाषा आहे. अशी हिंमत आहे कोणत्या राजकीय नेत्याच्या बायकोला विचारायची? कापून काढतील ना. हे काय आहे? हे काय आहे? ही विकृती आम्ही नाही केली ना, तरी बदनाम आम्हीच झालोय. तर माझं तुम्हाला म्हणणं आहे, आता तुम्ही मुख्यमंत्री आहात, तर तुम्ही प्रदीप देहडकर आणि मनशक्ती केंद्रावर हे गुन्हा दाखल करणार का? माझा तुम्हाला सिंपल प्रश्न आहे. कारण आता हा संघर्ष जो आहे ना, हा भयानक संघर्ष होऊन गेला, आम्ही सहन केलं. आता मनीषाची माझी जबाबदारी काहीच राहिलेली नाही आहे. उद्या जर मनशक्ती केंद्राला मी उडवलं किंवा तिथे जाऊन मारलं त्या लोकांना किंवा प्रदीपला मारलं तर हे जस्टिफाय होणार आहे. आणि तुम्हाला मी आणखीनही सांगतो की जी नानावटी केस गाजली ना, ती काहीच नाही आहे. इतकं भयानक ही केस होणार आहे. खुद्द प्रदीप धेडकरची मुलगी, त्या केळकरच्या मुली मनशक्तीच्या, ह्यांच्या मुली यांच्या तोंडावर थुंकणार आहेत. अजून काहीच बाहेर आलेलं नाही, अजून बाहेर येणार आहे. पण तुम्ही मुख्यमंत्री म्हणून तुम्ही ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात हे मला तुम्ही सांगा. मनशक्ती केंद्रावर तुम्ही का नाही, मनशक्ती केंद्र हा एक ट्रस्ट आहे, अशी कोणत्या स्त्रीबद्दल माहिती गोळा करता येते का? साधा सरळ प्रश्न आहे, इकडची तिकडच्या गोष्टी नका करू तुम्ही. हा माझा तुम्हाला प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाला प्रश्न आहे. उद्या जर काही घडलं तर त्याची जबाबदारी मुख्यमंत्री म्हणून तुमची असेल. हा थ्रेट नाही, धमकी नाही, ब्लॅकमेलिंग नाही, हा सरळ सरळ हिशोब आहे. तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही तुमच्या बायकोचं संरक्षण करायला पोलीस आहेत, ते सगळं आहे. मी एकट्याने संरक्षण केलं आहे आणि त्याचे भयानक परिणाम मला भोगावे लागले, पण आता त्याचा हिशोब चुकता होईल. हं? मी तुम्हाला भरपूर वेळ दिलेला आहे कारवाई करण्यासाठी, आता ही शेवटची संधी आहे.